निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अजून लग्नाची हळद निघायची होती आणि त्याला काळाने गाठलं. घरात अजून पै पाहुण्यांची लगबग सुरूच होती. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आणण्यासाठी म्हणून दुचाकीवरून बाहेर पडला आणि सिंधुदुर्गच्या पोलीस मुख्यालयासमोर येताच भरधाव वेगाने येणाऱ्या कारने त्याला उडवले. उपचार सुरू असतानाच त्याने रुग्णालयात जीव सोडलाय. श्रीकृष्ण सावंत वय 30, राहणार ओरस खुर्द, डोंगरेवाडी, सिंधुदुर्ग याचं लग्न 3 जानेवारी शुक्रवारी रोजी झालं होतं. अंगावर अजून हळद लागलेली होती, तर घरामध्ये अजूनही देवधर्म आणि धार्मिक विधी सुरू असल्याने अनेक नातेवाईक मुक्कामी होते. अशातच घरामध्ये लागणाऱ्या काही वस्तू बाजारातून घेऊन यायचे होते, परंतु नेमकं कृष्णाला घराबाहेर जायचं होतं आणि या बाजाराच्या निमित्ताने तो आपल्या दुचाकीवरून घराबाहेर पडला. सिंधुदुर्गमधील बाजारातून वस्तू खरेदी केल्या आणि घरी जाण्यास निघाला आणि काळ सिंधुदुर्गच्या पोलीस मुख्यालयासमोर वाट बघत होता. श्रीकृष्ण सिंधुदुर्गच्या पोलीस मुख्यालयासमोर येताच अचानक समोरून भरधाव वेगाने वॅगनार कार आली आणि या कारने त्याला अगदी समोरून उडवले. त्यामुळे तो जागीच बेशुद्ध पडला. त्याला उपचारासाठी स्थानिक नागरिकांनी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच काळाने त्याला हिरावून घेतले. लग्नाला अजून आठवडा देखील झाला नव्हता. अजून नातेवाईक घरामध्ये देवदर्शनाला जायचे म्हणून मुक्कामाला होते. मात्र नितीने नव्या संसाराची सुरुवातच होऊ दिली नाही. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.